जानेवारी 2023मध्ये तालुका जालना पोलीस ठाण्यात क्रिप्टो करन्सी घोटाळ्याबाबतचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर एक एक करत अशा 263 गुंतवणूकदारांनी आपली तक्रार पोलिसांकडे केली. हा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्यानंतर या प्रकरणात सुमारे 9,33,76,400 रुपयांची 263 गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात 6 आरोपीला आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केली. त्यानंतर त्यांना PCR झाली. त्यानंतर हे आरोपी जमानतीवर बाहेर गेले, तर 3 आरोपी अद्याप पोलीस रेकॉर्डवर फरार असल्याचं सांगितलं जातंय. तर त्यापैकी काहींना उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर केले असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र अशातच आता आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणाचा संपूर्ण तपास केला असून या प्रकरणात तब्बल 22 कोटी रुपयांच्या मालमत्ता जप्त केलेल्या आहेत. मी सध्या तालुका जालना पोलीस ठाण्याच्या परिसरात आहेत आणि या परिसरात पाहू शकता की तुम्ही माझ्या दोन्ही साईडनं ज्या काही लक्झरी कार आहेत त्या याच गुन्ह्यात अशा प्रकारच्या 7 कार जप्त करण्यात आलेल्या आहेत. सुमारे 5 कोटी रुपयांच्या कार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आता याच प्रकरणात जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जालना पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि या प्रस्तावाला जर मंजुरी मिळाली तर एका SDM मार्फत या प्रस्तावाची पुन्हा चौकशी होईल आणि राज्याच्या अवर सचिवाकडे हा प्रस्ताव पाठवण्यात येईल आणि ह्या प्रस्तावावर अवर सचिवांनी मंजुरी दिल्यानंतर या 5 कोटींच्या लक्झरी वाहनांसह जप्त केलेल्या इतर मालमत्तांचा लिलाव होईल आणि हा लिलाव झाल्यानंतर जे काही गुंतवणूकदार आहेत, ज्यांची फसवणूक झालेली आहे, त्यांची रक्कम त्यांना परत मिळणार असल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे. याच प्रकरणाचा आता गुजरात कनेक्शन देखील समोर आलं आहे. गुजरातमधील एक बिपिन पटेल नावाचा आरोपी असून तो आरोपी सध्या फरार आहे. मात्र त्यानं सुरत येथून हिची जी काही क्रिप्टो करन्सीची वेबसाईट होती जी GDC कॉईनची, ही वेबसाईट सुरत येथे तयार झाल्याचं आता सांगितलं जात आहे. पोलीस आता या आरोपीच्या मागावर आहेतच. मात्र आता हा प्रस्ताव अवर सचिवाकडे जाईल आणि तिथून मंजूर झाल्यानंतर ही वाहनं आणि गोठवलेल्या सर्व मालमत्ता विकून सुमारे 22 कोटी रुपयांच्या मालमत्ता विकून जालना जिल्ह्यातील 263 खातेदारांना त्यांची रक्कम मिळणार आहे. कॅमेरामन सुनील खरासह Sahil Patil, MC news, Jalna.